नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुका आटोपल्या आहेत, त्यामुळे आता सर्वांनाच ओढ लागली आहे चौदा जूनच्या निकालाची. निवडणुकीतील प्रचार आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीचं वातावरण पाहता कुणाचे निवडून येण्याचे जास्त चान्सेस आहे याचा अंदाज आता येऊ लागलाय. त्यातच महायुती सरकारमध्ये सहभागी असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाला देखील पंधरापैकी किती जागावरती विजय मिळतो याचा आकडा आता चर्चेत आला आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लोकसभेत जोर लावलेल्या पंधरा जागा कोणत्या आहेत आणि पंधरापैकी कोणत्या जागावरती निश्चितपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे उमेदवार निवडून येतील याबद्दलचा स्पेशल रिपोर्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, Marathi Awaajमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचा पहिला उमेदवार आहे तो म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे. खरं तर सलग दोन वेळेस खासदार असलेल्या श्रीकांत शिंदेंच्या विरोधात टफ देण्यासाठी ठाकरे तगडा उमेदवार उभा करतील असं सर्वांनाच वाटत होतं, परंतु उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी माजी नगरसेविका वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मुद्दामपणे श्रीकांत शिंदेंना फ्री हिट दिली अशी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होती. परंतु निवडणुकीच्या प्रचारात दरेकरांनी घेतलेली आघाडी आणि भाजपच्या अंतर्गत वादाचा शिंदेंना बसलेला फटका आणि एकनिष्ठ विरुद्ध फुटीर हे मुद्दे फ्रंटला असल्याने दरेकर ह्या खासदारकीच्या रेसमध्ये आले आहेत. मात्र तरी देखील निश्चितपणे श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा खासदार होणार असून कल्याण डोंबिवली मतदारसंघातून निश्चितपणे श्रीकांत शिंदेच खासदार म्हणून निवडून येतील असा दावा राजकीय विश्लेषकांकडून करण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे दुसरे उमेदवार आहेत नरेश म्हस्के. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाणे जिल्ह्यातच आपल्या जवळच्या खास माणसाला मैदानात उतरवलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाकडून देखील राजन विचारे यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला मैदानात उतरवण्यात आलं आहे. त्यामुळे ही लढत चांगली चुरशीची पाहायला मिळाली. खरं तर प्रचाराची धामधूम पाहता राजन विचारे वन साईड निवडून येतील अशी चर्चा ठाण्याच्या राजकारणात सुरू होती. तर दुसरीकडे नरेश म्हस्के यांना प्रचारासाठी मिळाला अगदी थोडा थोडका वेळ आणि नरेश म्हस्के यांची उमेदवारी कनेक्ट न होणं या सर्व गोष्टी ठाकरेंच्या पथ्यावर पडताना दिसल्या. याशिवाय राजन विचारे यांचं मतदारसंघामध्ये असणारं काम, मतदारांशी असणारा सुसंवाद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंडखोरीच्या वेळी राजन विचारेंनी दाखवलेली निष्ठा या सर्व कारणामुळे निश्चितपणे राजन विचारे मोठ्या लीडने ठाण्यातून निवडून येऊ शकतात अशी चर्चा ठाण्याच्या राजकारणात सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाचे तिसरे उमेदवार आहेत रवींद्र वायकर. दरम्यान मुंबई उत्तर पश्चिम या या इंटरेस्टिंग लढतीत उद्धव ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाकडून रवींद्र वायकर. खरं तर वायकर हे ठाकरेंचे एकनिष्ठ होते, मात्र ईडीने चक्र फिरवल्यानं त्यांना नाविलाजानं शिंदेसोबत जावं लागलं. कारण त्यांचा पक्षप्रवेश होताना त्यांच्या चेहऱ्यावरील भाव बरंच काही सांगत होते. एवढंच काय तर त्यांनी जाहीरपणे प्रसारमाध्यमांना देखील आपल्या मनातील खदखद बोलावून दाखवली होती. त्यामुळे शिंदेंचा फोर्स असला तरी देखील ठाकरेंच्या विरोधात वायकर किती जोर लावून लढतील हा सर्वांनाच प्रश्न होता. त्यामुळे हे सर्व गणित पाहता अमोल कीर्तीकर यांचं मुंबई उत्तर पश्चिममधून निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या चौथ्या उमेदवार आहेत यामिनी जाधव. दरम्यान यामिनी जाधव यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक खासदार अरविंद सावंत यांनी दंड ठोपाटले होते. दरम्यान राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा इत्यादी नेत्यांनी यामिनी जाधव निवडून याव्यात यासाठी बराच जोर लावला होता. परंतु मराठी विरुद्ध अमराठी आणि अरविंद सावंत यांनी केलेला आक्रमक प्रचार आणि यामध्येच महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईडीच्या कारवाईमुळे यामिनी जाधव यांनी केलेली बंडखोरी हे नरेटिव्ह ठाकरे गटानं अगदी चांगल्या पद्धतीने संपूर्ण प्रचारात वापरलं होतं. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत हेच निवडून येतील अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाचे पाचवे उमेदवार आहेत राहुल शेवाळे. दरम्यान मुंबई दक्षिणमधून ठाकरे गटाकडून अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाकडून राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. खरं तर यांच्यातील ही लढत चांगली चुरशीची झाली होती. त्यामुळे तब्बल दोन टर्म खासदार राहिलेल्या राहुल शेवाळे यांना निवडून आणण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. मात्र अनिल देसाईंच्या रूपाने ठाकरेंनी दिलेला कडवा प्रतिस्पर्धी या ठिकाणी महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी देसाईच निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे सहावे उमेदवार आहेत महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांच्याविरोधात हेमंत गोडसे यांच्या या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. नाशिकमध्ये तर त्यांच्या उमेदवारीवरून मोठा राडा देखील झाला होता. त्यात महत्त्वाची बाब म्हणजे गोडसे यांचे मागील दोन टर्म काही विशेष खास नव्हते आणि त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीमधील घटक पक्षामध्ये असलेला असमन्वय आणि अंतर्गत वाद यामुळे निश्चितपणे गोडसे यांना नाशिकमध्ये फटका बसणार असून राजाभाऊ वाजे हे निवडून येण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे. त्यामुळे निश्चितपणे नाशिकची जागा देखील शिंदेंच्या हातातून जाणार असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे सातवे उमेदवार आहेत श्रीरंग बारणे. दरम्यान मावळमध्ये संजोग वाघेरे यांच्या पक्षप्रवेशामुळे मावळमध्ये ठाकरे आणि शिंदे गट आमनेसामने आले होते. त्यामुळे ही लढत चांगली चुरशीची ठरली होती. परंतु यामध्ये अजित पवार गटाने आमचा म्हणावा तसा प्रचार केला नाही, आमचं काम केलं नाही अशी जाहीरपणे नाराजी शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीमध्येच व्यक्त करण्यात आली होती. मात्र या निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणेच निवडून येतील अशी चर्चा मावळच्या राजकारणात सुरू आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे आठवे उमेदवार आहेत धैर्यशील माने. हातकणंगलेत झालेल्या चौरंगी लढतीत आपली विद्यमान खासदारकी टिकवण्यासाठी मानेंना बरीच कसरत करावी लागली. दरम्यान राजू शेट्टीमुळे तयार झालेलं कडवं आव्हान आणि सत्यजित पाटील यांचा मतदारसंघावरचा ओढ यामुळे या निवडणुकीमध्ये काटेची टक्कर झाली होती. दरम्यान मानेंच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतल्या होत्या. परंतु भाजपच्या स्थानिक नेतृत्वाचा मानेंना असणारा विरोध आणि आपल्या पहिल्या टर्ममध्ये अनेक स्थानिक नेत्यांसोबत बिघडलेले संबंध याचा निश्चितपणे मानेंना फटका बसू शकतो. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे सत्यजित पाटील आघाडी मिळवतील अशी चर्चा सध्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. या यादीत नऊ नंबरचे उमेदवार आहेत संजय मंडलिक. खरं तर कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली तेव्हापासूनच शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक बॅकफूटवरती गेले होते. दरम्यान कोल्हापूरच्या गादीबद्दल केलेले अनेक वादग्रस्त वक्तव्ये यामुळे संजय मंडलिक बुमरँग होताना पाहायला मिळाले. दरम्यान मंडलिक यांच्या बाजूने हसन मुश्रीफ यांनी जोर लावला असला तरी देखील सत्यजित पाटील यांच्या जबर नेटवर्कमुळे या ठिकाणी मान आणि मत दोन्ही गादीलाच असं चित्र निर्माण झालं होतं. त्यामुळे निश्चितपणे ही देखील जागा शिवसेनेच्या हातातून जाताना दिसत आहे. आपल्या या यादीत दहाव्या नंबरचे उमेदवार आहेत संदीपान भुमरे. अगदी बरीच कात्याखूट झाल्यानंतर ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंच्या विरोधात संदीपान भुमरे यांच्या नावावरती शिक्का मोर्तब झाला. परंतु इम्तियाज जलील यांच्या उमेदवारीमुळे संभाजीनगरची ही लढत चांगलीच अटीतटीची झाली आहे. दरम्यान एकीकडे चंद्रकांत खैरेंना महाविकास आघाडीची मिळालेली भक्कम साथ, प्रचारासाठी पिंजून काढलेला मतदारसंघ आणि शिवसेनेचे लोकप्रतिनिधी फुटले असले तरी तरी देखील कार्यकर्त्यांची असणारी निष्ठा हे पाहता चंद्रकांत खैरे संभाजीनगरमधून लीड घेतील अशी चर्चा संभाजीनगरच्या राजकारणात सुरू आहे. शिंदे गटाच्या यादीत अकरावे उमेदवार आहेत सदाशिव लोखंडे. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदेकडून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आली, तर ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आली. तर दुसरीकडे वंचितकडून उत्कर्षा रुपवते मैदानात उतरल्यानं शिर्डीची ही लढत तिरंगी झाली होती. दरम्यान वंचितच्या उमेदवारामुळे वाकचौरे यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे निश्चितपणे शिर्डीची जागा मुख्यमंत्री शिंदे गटाकडे येणार असल्याची चर्चा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. आपल्या या यादीत बाराव्या नंबरचे उमेदवार आहेत बाबूराव कदम कोहळीकर. खरं तर हिंगोलीसाठी ठाकरेंच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, परंतु ऐनवेळी उमेदवारी मागे घेत कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली. दरम्यान कागदावर या ठिकाणी महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी देखील शेती प्रश्न, महागाई, मराठा आरक्षण हे फॅक्टर ठाकरेंना साथ देऊ शकतात. दरम्यान आष्टीकरांनी प्रचारात लावलेली ताकद आणि शेवटी मतदानाच्या दिवशीचं वातावरण पाहता हिंगोलीत मशाल निश्चितपणे पेटणार असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे तेरावे उमेदवार आहेत राजू पारवे. दरम्यान रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांची आयतवारी करून इथून काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांना फाईट दिली. यातच रश्मी बर्वे यांच्या उमेदवारीवरून झालेला राडा सर्वांनीच पाहिला आहे. रामटेक हा काँग्रेसचा मजबूत बालेकिल्ला असल्यानं आणि त्यातही अल्पसंख्याकांचा वोट शेअर मोठा असल्यानं इथं काँग्रेसचं पारडं जड होत आहे. त्यात शिंदेंनी काँग्रेसमधून आयतवारी करून राजू पारवेंना उमेदवारी देण्याचा घेतलेला निर्णय हा मतदारांना फारसा रुचलेला दिसत नाहीये. त्यामुळे ही देखील जागा शिंदेंच्या हातातून जाणार असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. दरम्यान शिंदे गटाचे चौदावे उमेदवार आहेत प्रतापराव जाधव. बुलढाण्यात ठाकरे गटाचे नरेंद्र खेडकर यांच्या विरोधात प्रतापराव जाधव यांची चांगलीच लढत झाली आणि यात महत्त्वाची बाब म्हणजे अपक्ष उमेदवार असणारे रविकांत तुपकर यांनी देखील काटेकी टक्कर दिली. त्यामुळे बुलढाण्याची ही जागा देखील शिंदेंसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. आपल्या या यादीतील पंधराव्या उमेदवार आहेत राजश्री पाटील. यवतमाळ वाशिममधून भावना गवळी यांचा पत्ता कट झाल्यानंतर ठाकरेंच्या संजय देशमुखांच्या विरोधात कडवा प्रतिस्पर्धी शोधण्याचं आव्हान शिंदेंच्या पुढे होतं. मात्र अत्यंत नाट्यमयरित्या नागेश पाटील यांची हिंगोलीतील उमेदवारी रद्द करून त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधून उमेदवारी देण्यात आली. दरम्यान बाहेरचे उमेदवार आणि त्यात गद्दारीचा लागलेला टॅग, त्यामुळे ठाकरे गटाचे संजय देशमुख निवडणुकीच्या प्रचारापासून तर शेवटी मतदानापर्यंत आघाडीवरती राहिले. खरं तर महायुतीला या ठिकाणी पाठिंबा असला तरी देखील मतांचं कन्व्हर्जन करण्यामध्ये राजश्री पाटील यांना यश आलं नाही अशी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळे ही देखील जागा त्यामुळे ही देखील जागा शिंदेंच्या हातातून जाणार आहे. तर मित्रांनो, या होत्या शिंदे गट लढवत असलेल्या लोकसभेच्या पंधरा जागा. मात्र प्रत्यक्ष निकालानंतर काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता मुख्यमंत्री शिंदे गट किती जागावरती बाजी मारेल याबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.